विघ्न आणून देण्याचं काम हनुमंता तू केलंस, त्याच्यामुळे तू एकमेव अद्वितीय असणारा समर्थ राम भक्त आहेस.
आयसा प्रताप शिरोमणी पावलासी अशोकवनी, तुझी जनक तुझी जननी राम घेऊन शीघ्र यावे.
अहो खरोखरच परमात्मा परमार्थामध्ये अहंभाव नाही, मीपणा नाही. साक्षात जानकी आहेत, अखिल कोट ब्रह्मांड नायक प्रभू रामचंद्राची पत्नी आहे आणि असणारी पत्नी सुद्धा प्रभू रामचंद्रांचा सेवक दास आहे, हनुमंतराय. त्यांना काय म्हणतात? आदर भाव. मगाशीच महाराजांनी सांगितलेलं आहे, आदर पाहिजे, परमार्थामध्ये सादरता पाहिजे, मनामध्ये उदार अंतःकरण पाहिजे. तशा प्रकारचं माता सीतेने उदार अंतःकरण दाखवलेलं आहे. हनुमंता, तूच माझा पिता, तूच माझी माता आणि माझा एवढा उपकार कर, माझा एवढं कार्य साध, माता सीता विनंती करतायत.
तुझी होईन मी दासी चरण झाली निज केसी, शीघ्र आणावे श्रीरामासी म्हणून पायाशी लागली.
ए हनुमंता, तुझी मी दासी होईन, अरे तुझे पाय माझ्या केसांनी झाडणी करेन त्या चरणाची. एवढं काकुलती आले आहेत माता सीता. कारण काय आहे हो? प्रभू रामचंद्र आणि माता सीता यांचा मधला दुरावा आहे, यांच्यामध्ये ताटातूट आहे, वियोग आहे. याच्या मधला वियोग कमी कर हनुमंता, प्रभू रामचंद्रांची माझी भेट घालून दे. एवढं कार्य हनुमंता तू कर.
तू वंदिले माझे चरण म्या काय व्हावे उत्तीर्ण, आले हनुमंताशी स्फुरण भेटवीन श्रीरामा.
आ त्या ठिकाणी बघा, हनुमंतरायाला चरणावरती लोटल्यानंतर एवढ्या माता सीता काकुळती आल्यानंतर कसलाही अहंभाव हनुमंतरायांच्या मनामध्ये चढलेला नाही. उलट म्हणतायत, माता सीता तुम्ही एवढ्या काकुळती आलेला आहात, परंतु उतराई होण्याची क्षमता माझ्याकडे नाही, परंतु एक कर्तव्य म्हणून प्रभू रामचंद्रांचा सेवक म्हणून तुमची भेट घडवून आणेल, अशा प्रकारचा आदर भाव हनुमंतराय व्यक्त करतायत.
तुझ एवढी अवस्था विलंब काय आता, शीघ्र भेटवीन श्री रघुनाथा वैशाता मम पुष्टी.
आ त्या ठिकाणी हनुमंतराय सांगतायत, माता सीता तुमची एवढी अवस्था झालेली आहे, तुम्ही एवढ्या संकटात आहात, तुमची एवढी दुःख अवस्था आहे, परंतु या दुःख अवस्थेला मी जास्त वेळ लागू देणार नाही. जेवढ्या तात्काळ प्रभू रामचंद्राची आणि तुमची भेट घडवून आणेल, अशा प्रकारे हनुमंतराय बोलतात.